राज्यातील प्रधानमंत्री आवास योजनेची प्रतीक्षा यादी आता संपत आली असून ज्यांना अजून घरं मिळालेली नाहीत त्यांच्यासाठी नव्यानं सर्वेक्षण करण्यात येईल तशा सूचना दिल्या जातील अशी माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी आज विधानसभेत दिली. प्रश्नोत्तराच्या तासात सदस्यांनी यासंदर्भात विचारलेल्या प्रश्न आणि उपप्रश्नांना त्यांनी उत्तरं दिली. आतापर्यंत चौदा लाख मंजूर घरकुलांना पहिला हप्ता देण्यात आला आहे अशी माहितीही मंत्री गोरे यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या रस्त्यांच्या कामाला निधीची कमतरता नाही, या रस्त्यांचे दर प्रधानमंत्री ग्रामसडक योजने इतकेच आहेत अशी माहिती ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली. कामं घेऊनही कामं न करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करण्यात येईल, पुढे त्यांना कामं देताना या बाबींचा विचार केला जाईल असंही मंत्री म्हणाले. रस्त्यांच्या कामासोबत पुलांची कामं देखील हाती घेण्यात येतील असं त्यांनी स्पष्ट केलं. दिशा सालियन हिच्या मृत्यूबाबत तिच्या आई-वडिलांनी मुंबई पोलीस आयुक्तांची भेट घेऊन आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलं आहे, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेनेच्या संजय गायकवाड यांनी सभागृहात केली. त्यानंतर सत्तारूढ पक्षाचे सदस्य आक्रमक झाले, जागा सोडून पुढे आले. गदारोळ झाल्यामुळे कामकाज दहा मिनिटं तहकूब करण्यात आलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर मंत्री शंभूराज देसाई यांनी या प्रकरणी कुणालाही सोडणार नाही, सालियन कुटुंबियांनी जी अधिकची माहिती दिली असेल ती याबाबत तपास करणाऱ्या तपास समितीला देऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल अशी सरकारची भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राज्यात तीस लाख रुपये किमतीवरील इलेक्ट्रिक वाहनांवर